नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. स्वागत आहे तुमचे CSC Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, RTEची जी काही प्रवेश प्रक्रिया आहे, या प्रवेश प्रक्रियेमध्ये RTE अंतर्गत 25% राखीव जागांवरील प्रवेश देण्यात आलेल्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक शुल्काच्या प्रतिपूर्तीसाठी 200 कोटी चा निधी जो आहे तो उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. याबाबतचा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. शासन निर्णय नेमकं काय म्हणतो, सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट सगळ्यात पहिल्यांदा पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकताय, RTE अंतर्गत 25% राखीव जागांवर प्रवेश देण्यात आलेल्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक शुल्काच्या प्रतिपूर्तीसाठी 200 कोटी एवढा जो निधी आहे तो उपलब्ध करून देण्याबाबतचा हा GR काढण्यात आलेला आहे. दिनांक 11 मार्च 2025 रोजी हा GR जो आहे तो काढण्यात आलेला आहे. GRमध्ये काय काय सांगितलेलं आहे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. शासन निर्णय काय सांगतोय तुम्ही इथे पहा. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 मधील कलम 12(1)(c) व कलम 12(2) अन्वये केलेल्या तरतुदींच्या अनुषंगाने RTE 25% प्रवेश देण्यात आलेल्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक शुल्काची प्रतिपूर्ती करण्यासाठी रुपये 200 कोटी इतका निधी शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडे सुपूर्द करण्यास मान्यता देण्यात येत आहे. हे इथे आपल्याला या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर दुसरा पॉईंट पहा, शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी जिल्ह्यांनी केलेल्या वाजवी मागणीच्या प्रमाणात निधी वितरित करावा. तसेच वितरित करण्यात आलेल्या निधीचा विनियोग ज्या शाळांनी माननीय उच्च न्यायालयात रीट याचिका दाखल केलेल्या नाहीत अशा शाळांच्या सन 2023-24 आणि सन 2024-25 या वर्षाच्या प्रतिपूर्तीसाठी करण्यात यावा. माननीय उच्च न्यायालयाने आदेश दिलेल्या प्रकरणांमध्ये थकीत प्रतिपूर्तीसाठी स्वतंत्रपणे निधी वितरित करण्यात येत आहे, हे देखील इथे सांगण्यात आलेलं आहे. तिसरा पॉईंट पहा, शैक्षणिक शुल्काची प्रतिपूर्ती करताना शासन परिपत्रक दिनांक 21/8/2019च्या नुसार खालील बाबींची पडताळणी करून घ्यायची आहे, हे इथे सांगण्यात आलेलं आहे. तर महत्त्वाच्या कोणत्या बाबी आहेत ते देखील आपण इथे पाहूया. पहिला पॉईंट पहा, बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 कायद्याअंतर्गत ज्या शाळांनी कमीत कमी 25% जागांवर वंचित व दुर्बल घटकातील बालकांना प्रवेश दिले आहेत अशा शाळांनी इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी आकारण्यात येणाऱ्या शैक्षणिक शुल्काचा तपशील, म्हणजे जे काही वार्षिक फी तुम्ही जी शाळा आकारणार आहे त्याचा तपशील सरल या पोर्टलवर अथवा RTEचं जे पोर्टल आहे यावरती जाहीर केलेला असावा, हे इथे सांगण्यात आलेलं आहे. ज्या शाळांचे स्वतःची वेबसाईट असेल तर अशा शाळांनी शुल्काचा तपशील त्यांच्या वेबसाईटवर देखील जाहीर केलेला असावा, हे इथे सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट पाहूया. शाळेने शिक्षण हक्क अधिनियमांतर्गत RTEची मान्यता प्राप्त असल्याबाबतचे प्रमाणपत्र सोबत जोडायचं आहे, हे इथे सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन लॉटरी पद्धतीने यापूर्वी ज्या शाळेमध्ये प्रवेश मिळालेला आहे असे विद्यार्थी संबंधित शाळेतच शिकत असल्याची खात्री सरल व RTE पोर्टलवरतून करून घ्यायची आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट पहा. सर्व विद्यार्थ्यांचे आधार कार्ड सरल पोर्टलवर नोंदविलेले असावे. केवळ आधार नोंदणीकृत विद्यार्थ्यांची संख्या इथे ग्राह्य धरण्यात येणार आहे. तसेच प्रत्यक्ष विद्यार्थ्यांच्या संख्येपैकी फक्त 25% संख्या ही प्रतिपूर्तीसाठी ग्राह्य धरण्यात येईल. त्यानंतर पुढचा पॉईंट पहा. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 मधील कलम 12(2) मधील परंतुकात नमूद केल्यानुसार कोणतीही जमीन, इमारत, साधनसामग्री किंवा इतर सुविधा मोफत किंवा सवलतीच्या दरात प्राप्त झाल्याच्या कारणावरून ज्या शाळांना विशिष्ट संख्येतील बालकांना मोफत शिक्षण देण्याची अट घालण्यात आली असेल अशा शाळा बालकांच्या विशिष्ट संख्येच्या मर्यादेपर्यंत शैक्षणिक शुल्काच्या प्रतिपूर्तीसाठी हक्कदार असणार नाहीत. त्यानंतर पुढचा पॉईंट पहा. सदरचे अनुदान ज्या प्रयोजनार्थ मंजूर करण्यात आले आहे त्याच प्रयोजनार्थ खर्च करण्यात यावे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, वित्त विभागाच्या दिनांक 12/4/2023च्या शासन परिपत्रकातील सर्व अटींची पूर्तता होत आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट पहा. वित्त विभागाच्या उपरोक्त संदर्भ 1 येथील परिपत्रकान्वये देण्यात आलेल्या सूचनांनुसार सदर प्रकरणी खर्च करावा. यासाठी शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे, शिक्षणाधिकारी प्राथमिक सर्व जिल्हा परिषदा तसेच विभागीय शिक्षण उपसंचालक मुंबई विभाग मुंबई यांच्या कार्यालयातील लेखा अधिकारी, आहरण व संवितरण अधिकारी म्हणून तसेच आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे, हे देखील येथे सांगण्यात आलेलं आहे. सदर निधीचे उपयोगिता प्रमाणपत्र शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी शासनास सादर करावे, हे इथे सांगण्यात आलेलं आहे. आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी प्राप्त झालेला निधी शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरित करावा. शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी सदरचा निधी शिक्षण अधिकारी प्राथमिक यांच्याकडे सुपूर्द करावा, हे देखील इथे सांगण्यात आलेलं आहे. तसेच जिल्हा स्तरावरील प्रलंबित मागण्यांचा आढावा घेऊन त्यानुसार त्या संदर्भातील नोंदी केंद्र सरकारच्या प्रबंध पोर्टलवर नोंदवाव्यात, हे इथे सांगण्यात आलेलं आहे.
सदर खर्च मागणी क्रमांक E 2 2202 सर्वसाधारण शिक्षण 01 प्राथमिक 103 प्राथमिक शिक्षणासाठी स्थानिक संस्थांना सहाय्य, प्राथमिक शिक्षणासाठी स्थानिक संस्थांना सहाय्य. हे जे काही कलमं आहेत ते कलमं तुम्ही इथे वाचून घ्या. याचा सविस्तर जो GR आहे तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही हा GR download करून घेऊ शकता आणि वाचू शकता. तर महत्त्वाचा हा व्हिडिओ इतरांसोबत शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.